नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत करतो आहे. धन्यवाद. हे बघा, कोकणात आज घोडी पाडवा, ते आता घोडी कशी उभी करतात ह्यो भाग मी तुमका थोड्या टायमात दाखवणार आहे पूर्ण वाडीतील, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, घोडी पाडव्याची आता तयारी चालू झालेली आहे इकडे. आता थोड्या टायमात घोडी उभी करणार, त्याच्यासाठी ही तयारी चालली आहे. हे बघा, आता घोडी उभी करतात इकडे. बघा घोडीची उंची बघा किती आहे ती, पन्नास ते साठ फूट आहे इकडे. आता इकडे तयारी चालली आहे जोरात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी घोडी उभारण्यात येतात. बघा, कोकणात मोठमोठे असे काठी असतात बांबू.
हे बघा, प्रत्येक जण आपापल्या दारासमोर अशी घुडी उभी करतात. हे आमचे संतोष पुजारी खास मुंबईवरनं इलेले आहेत आज गुढीपाडव्या का. आणि घुडी इकडे घुडीची इकडे तयारी चाललेली आहे जोरात एकदम. हे बघा, मोहन मोंडे यांच्या दारासमोर इकडे घुडी उभी केलेली आहे इकडे. हे राजाराम मोंडे यांची ही घुडी आहे इकडे. हे बघा, प्रत्येक खाली इकडे वाडीत ना प्रत्येक दारासमोर प्रत्येकाच्या घुडी इकडे उभी केलेली आहे आता.
पूर्ण अशी आमच्या बाणेवाडीतली हे गुढी आता उभारण्यात येलेली होत आता. हे बघा, आम्ही आता वारकांगडे येलेलो इकडे आणि इकडे गुढी आता उभी केलेली आहे इकडे. हे प्रत्येकजण आपापल्या घरी अशी गुढी उभी करतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी असो केलेली आहे गुढी इकडे उभी. पूजा बिजा झालेली आहे. बघा, दिनेश कदम यांच्या घरी मी आता येलेलो इकडे आणि इकडे घुडी इकडे उभी केल्याने आहे इकडे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी केलेली आहे घुडी अशी उभी. बघा, कोकणात केवढे केवढे मोठे मोठे घुडी उभी करतात ते बघा. आणि मोठमोठे बांबू असतात चुवाकाठीचे आणि त्याची अशी पूजा पण झालेली आहे इकडे. हे बघा, अशी आमच्या वाडीत प्रत्येकजण आपापल्या घरी अशी घुडी उभे करतात. आता आदमांच्या इकडे इलेलो आहे. इकडे मोठी वाडी आहे आमची इकडे अशी. आणि इकडे भुशेकरांचा घर आहे इकडे. आणि इकडे त्यांनी गुढी अशी उभारलेली आहे. हे बघा, आमचे शेखर भुशेकर खास मुंबईवर नाही लिहिले आहेत गुढीपाडव्यासाठी आपल्या कोकणात. आणि त्यांची आता इकडे पूजा झालेली आहे जवळजवळ. आणि अशी त्यांनी घोडी उभारलेली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी अशी पूजा करून घोडी उभी केलेली आहे. हे बघा, आमची भुशेकर कंपनी खास मुंबईवर नाही इलेली आहेत गुढीपाडव्यासाठी. आणि इकडे तिने गुढी उभी केलेली आहे आणि पूजा पण झालेली आहे जवळजवळ. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ती गुढीची पूजा केलेली आहे आणि पूर्ण अशी गुढी उभारलेली आहे. खास मुंबईवरनं गुढी उभी करूसाठी इलेली आहेत माणसं ही. हे बघा, आमची भुशेकर कंपनी. हे बघ, कोकणात अशी ह्या पद्धतीत असे घुडी उभे केले जातात बांबूचे. आणि इकडे आता पूजन चालू आहे. आमचे नितीन नवलू पूजा करतात इकडे. आता तुमका दाखवते त्यांची घोडी किती उंच आहे ती.
बघा अशी प्रत्येकाच्या खळ्यात अशी घुडी आहेत आणि आता पूर्ण अशी पूजा बिजा झालेली आहे जवळजवळ. अशी प्रत्येकाच्या घरोघरी अशी आज गुढीपाडवा निमित्त पूर्ण घुडी अशी उभे केलेली आहेत. हे आमचे अण्णा बंधू यांची घुडी इकडे उभी झालेली आहे इकडे. हे बघा, हे आमचे अण्णा. आता देवपूजा झालेली आहे आणि आता नैवेद्य दाखवणार थोड्या टाईम आता. हे बघा, मंगेश बाने यांची आता घुडी उभी करता इकडे. बघा आता असं पुढे पुढे चाललं आहे आमच्या पाटील बंधूकडे आणि त्या घुडीकडे उभी केलेली आहे आणि इकडे आता पूजा बिजा झालेली आहे. हो बघा, वसंताना आता गुढी इकडे पूजू केलेलो भारा. आता आता इकडे उभी झालेली आहे गुढी इकडे पूर्ण अशी.
हे बघा, हे असे घुडी उभे प्रत्येकाच्या दारात असे केलेले आहेत. आमचे आदेश मुंडे यांची घुडी आहे इकडे. हे बघा, ह्या दोन घरांची एकटे केलेली आहे घुडी उभी. हे बघा, असो नैवेद्य दाखवलं जातं आपले घरचे देव हे. हे बघा, आता नैवेद्य असं दाखवता इकडे. घुडी पूजून बिजून झालेली आहे आणि आता दर्शन घेतात. हे बघा, आज कोकणात हा गुढीपाडवा साजरो झालेलो आहे इकडे. बघा, प्रत्येक अशी घुडी उभी झालेली आहे तिकडे प्रत्येकाच्या दारात. हे बघा, अशी पूर्ण असे आमच्या वाडीत पूर्ण असे काठी बघा अशी उभी केलेली आहेत घोडी यासाठी. आणि इकडे पूर्वजांसाठी आठवण म्हणून इकडे नैवेद्य ठेवलं जातं, वाडिये म्हणतात त्याका आम्ही. आता इकडे वाडिये दाखवता सूर्य. आता फक्त ऐका तुम्ही.
का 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 ये ये ये.
हे बघा, अशी कावळ्यांका हाक मारूची लागता. प्रत्येक सणाक अशी आठवण केली जाता आपल्या वडलो वडलोपाजीत सगळ्या लोकांची.
हे बघा सूर्यकांत मोंडे तिकडे आणि इकडे घुडीची पूजा बिजा झालेली आहे आणि त्यांना जरा घुडीबद्दल माहिती विचारतोय. जरा या घुडीबद्दल माहिती सांग, तुम्ही हो उत्सव कसो काय साजरो करताय आपल्या कोकणात, जरा माहिती सांग.
या गुढीपाडव्याच्या निमित्त म्हणजे वर्षानुवर्षे पारंपरिक पद्धतीने हे चालत इल्लो सण असा आणि या सणानिमित्त प्रत्येक घरामध्ये घुडी उभारली जाता.
हां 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 हां
चिवा काठी आणून त्याची व्यवस्थित हे करून ती काठी तोडली जाता आणि नंतर तिला वरती तांब्या, एक तांब्याचा आणि चांगला कोरा रुमाल रंगीबेरंगी आणि त्याला एक माळ अशी विणून उभारली जाते घोडी आणि नंतर तिची पूजापाठ केली जाते.
हां
आणि पूजापाठ झाल्यानंतर दुपारी साडेबारा ते एकच्या दरम्यान नैवेद्य दाखवला जातो. घुड देवाला, कुळदैवतेला पहिला, नंतर तुळशीला, त्यानंतर घुडीला आणि त्यानंतर पितरांना म्हणजे कावळ्याला नैवेद्य दाखवला जातो.
हां
अशी या कोकणातील पूर्वपारंपरिक ही पद्धत चालत आलेली आहे आणि ते आम्ही जपत आहोत. आणि ह्या माहितीबद्दल सुभाषने विचारल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. हे बघा आता इकडे उमळक्याकडे चाललं, इकडे तुमका त्यांची घोडी दाखवते कशी उभी केला नाही आधी. हे बघा इकडे पूजा बिजा झालेली आहे घोडीची आता आणि थोड्या टायमात आता नैवेद्य दाखवणार. हे बघा असे घोडी उभारलेले आहेत तिकडे. हे बघा प्रत्येकजण आपापल्या दारात हे बघा असे घोडी उभे केलेले तिकडे. एकदम उंच घोडी.